वन्यप्राण्यांच्या प्रश्नावर आमदार शिवाजी पाटील यांची उपवनसंरक्षकांशी चर्चा. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि सुरक्षिततेवर भर. उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांचे तातडीच्या उपाययोजनेचे आश्वासन.
चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील वाढत्या वन्य प्राण्यांच्या संख्येमुळे शेतकरी व ग्रामीण भागातील नागरिकांना भेडसावत असलेल्या गंभीर समस्यावर उपाय शोधण्यासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांनी अलीकडेच कोल्हापूर वन विभागाचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांची विशेष भेट घेतली. शेतीचे प्रचंड नुकसान, पिकांची हानी, पाळीव जनावरांवर होणारे हल्ले आणि शेतकऱ्यांची आर्थिक घसरण यामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर त्यांनी सविस्तर चर्चा केली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या वेदना प्रत्यक्ष मांडत आमदार पाटील यांनी प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी केली. नुकसान भरपाईचा प्रश्न, शेतकरी व नागरिकांची सुरक्षितता आणि वन्यजीव संरक्षण यात संतुलन राखण्याची गरज अधोरेखित करण्यात आली. यावेळी उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी समस्यांची गंभीर दखल घेत तातडीने आवश्यक ती पावले उचलली जातील असे आश्वासन दिले. बैठकीत विभागातील अधिकारी व स्थानिक मान्यवर उपस्थित होते. पाळीव जनावरांच्या सुरक्षिततेसाठी विशेष मोहिमा, शेतकऱ्यांना आर्थिक मदत तसेच जनजागृती कार्यक्रम राबवण्यावर भर देण्यात आला. वन्यजीव संरक्षणाचे महत्त्व नाकारता येणार नाही, मात्र शेतकरी व नागरिकांचे जीवनमान सुरक्षित ठेवणे ही शासन व प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे, असे ठाम मत आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केले. या चर्चेमुळे शेतकरी व नागरिकांमध्ये वन विभागाकडून तातडीच्या उपाययोजनांची अपेक्षा निर्माण झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.